जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे, जूचंद्र. आज मोजकेच पण महत्त्वाचे बोलणार आहे. आपल्या वसई विरार महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या जूचंद्र गावातील स्थानिक महानगरपालिका कर्मचारी यांच्याबद्दलच मी बोलत आहे. आज आमचे महानगरपालिका जुचंद्रचे सफाई कर्मचारी अतिशय मेहनतीने आणि सचोटीने कार्य करीत आहेत. त्यांचे इतके परिश्रम पाहून मी त्यांना नेहमी जय महाराष्ट्र आणि नमस्कार करीतच नंतर पुढे जातो. पण आज महानगरपालिका जुचंद्रच्या कर्मचाऱ्यांचे 8 वर्षे, 15 वर्षे आणि जास्त वर्षे काम करूनही परमनंट का केले गेले नाही, याचं उत्तर मला कोणताही राजकारणी देऊ शकत नाही, कारण ते फक्त राजकारणच जाणतील. आज जेव्हा रस्त्यावर कचऱ्याच्या त्या ढिगामध्ये आपले संपूर्ण आरोग्य पणाला लावून तेथे असणाऱ्या विविध प्रकारच्या रोगजंतूंना आपल्या अंगावर झेलून आपल्यासाठी सफाई सेवा देण्याचे कार्य माझे सफाई कर्मचारी करीत आहेत. याच माझ्या सफाई कर्मचारी वर्गाने कोरोना काळात आपल्या जीवाची बाजी लावत अनेक रोगजंतूंना आपल्यासारख्या राजकारणी लोकांपर्यंत तसेच सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचू दिले नाही. इतकी सफाई कर्मचारी वर्ग निष्ठेने काम करीत होते आणि आहेत आणि यापुढेही करतील. आज त्यांना 22,000 रुपये पगार आहे, पण सर्व कापून वगैरे 19,000 रुपये हातात येतात. त्यांचा पगार वाढवण्यात यावा आणि त्याचप्रमाणे सर्वांना सरसकट परमनंट करण्यात यावे, अशी मी महानगरपालिका जूचंद्र यांना विनंती करीत आहे. कारण आज जे सफाई कर्मचारी परमनंट झाले नाही तर पुढे भविष्यात त्यांचं आयुष्य अंधारात जायला नको, म्हणून मी हा व्हिडिओ काढत आहे. त्याचप्रमाणे आपण सकाळी आरामात झोपलेलो असतो तेव्हा पहाटेलाच सफाई कर्मचारी वर्ग कचरा उचलून त्याची विल्हेवाट लावत असतो. या कचऱ्याच्या ढिगाकडे असंख्य कुत्री पिसाळलेल्या अवस्थेत सुद्धा असतात. त्यांना जपून ते आपले कार्य करीत असतात. म्हणून मी आज प्रशासनाला विनंती सुद्धा करतो की रस्त्यावर भटकी कुत्री उचलून त्यांची सेवाभावी संस्थांना या भटक्या कुत्र्यांचा पुळका येत असेल तर स्वखर्चाने या कुत्र्यांसाठी बंद उंच भिंतीमध्ये व्यवस्था करण्यात यावी, डॉग पॉईंट काढण्यात यावा, जेथे ते हे कुत्री पाळू शकतील. परंतु या डॉग पॉईंटमधून एक जरी भटका कुत्रं बाहेर आलं तर मग या संबंधित अधिकाऱ्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी, तर ते सुद्धा नियमाचे पालन करतील. आज माझ्या निदर्शनास येत आहे की भटक्या कुत्र्यांना पाळून त्यांच्या मांसाची विक्रीसुद्धा काही मटण शॉपमध्ये केली जाते. म्हणून माझे असे म्हणणे आहे की प्रत्येक मटण शॉपवरचे मटणसुद्धा अन्न व औषध प्रशासन यांनी ग्राहकांच्या पिशवीतून चेक करण्यास सुरुवात केले पाहिजे.
जेणेकरून ग्राहकांना कुणी कुत्र्याचे मटण देऊन फसवणार नाही. त्याचप्रमाणे माझी वसई विरार महानगरपालिका यांना विनंती आहे की चंद्रपाडा ग्रामपंचायत हद्दीतील सर्व सफाई कर्मचाऱ्यांना परमनंट करण्यात यावे. आजपर्यंत ते सुद्धा उत्तम कार्य करीत आलेले आहेत. आज सफाई कर्मचारी वर्ग हा एक महत्त्वाचा घटक आहे, हाच एक मुळात पायासुद्धा आहे. जर महानगरपालिका जूचंद्र व ग्रामपंचायत चंद्रपाडा यांचे नाव मोठे होण्यासाठी तेथील सफाई, साफसफाई व स्वच्छता महत्त्वाची असते. कारण जर तुमचे कार्यालय किंवा तुम्ही स्वच्छ करून घेता पण रस्ते आणि इतर सर्व साफसफाई असेल तरच नागरिकसुद्धा खुश असतात. म्हणून मी ग्रामपंचायत चंद्रपाडा व महानगरपालिका जूचंद्र यांच्या सर्व कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांना सरसकट त्वरित परमनंट करण्याची जाहीर विनंती करतो. आज तुमच्या हाती सत्ता आहे, इतकी वर्ष सत्ता असूनही माझे कंत्राटी सफाई कर्मचारी का परमनंट होण्यापासून वंचित राहिले? कारण त्यांच्यासाठी कोणीही पुढे आलं नाही. चतुर्थ श्रेणी म्हणून त्यांच्याकडे जेव्हा अभिमानाने पाहायला शिका तेव्हाच तुम्ही खरे माणूसपण जाणाल. मी माणसामधील माणूसपणा ओळखतो, कारण मी स्वतः माणूस आहे. आज आणि स्वच्छता हा माणसाचा सर्वात मोठा गुणधर्म आहे, तो सर्वांनीच अंगीकारा व सर्वच कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्यांना ताबडतोब परमनंट करा. मग आरोग्य विभाग असो, पाणी विभाग असो, सफाई विभाग असो, सर्वांनाच महानगरपालिका जुचंद्रने परमनंट केले पाहिजे कंत्राटी काम करणाऱ्यांना. जय महाराष्ट्र. सदरक्षणाय खलिग्रहणाय सत्यमेव जयते. जय जुचंद्र, जय जुचंद्रवासी, जय आगरी कोळी आदिवासी बांधव, जय महाराष्ट्र. आणि जर जागा खाली असतील तर स्थानिक भूमिपुत्रांना भरती करा, कारण गावाची काळजी स्थानिक भूमिपुत्र चांगल्या प्रकारे घेऊ शकतील. आणि जे परप्रांतीय घाण करतात त्यांना नम्र विनंती आहे की तुमच्या राज्यात जाऊन करा ना, आमच्या महाराष्ट्रामध्ये कशाला घाण करता? आज आमचे सफाई कर्मचाऱ्यांच्या डोक्यावर एवढा बोजा आहे साफसफाईचा आणि तुम्ही केलेल्या घाणीचा. परप्रांतीयांनो जरा याकडे लक्ष द्या आणि कचरा कुंडीत टाका ना, नाही तर घंटा गाडी येते त्याच्यामध्ये टाका. कुठे रस्त्यावर घाण करत फिरता? कधी पण कुठल्या पण वाहनातून येता, रस्त्यावर पिशवी फेकून जाता. आमच्या सफाई कर्मचाऱ्यांचं नाव खराब होतं एवढं मेहनतीने काम करूनसुद्धा. तर याकडे परप्रांतीयांना विनंती आहे की तुम्ही जरा काळजीपूर्वक वागा, आमचा महाराष्ट्र घाण करू नका आणि आमच्या सफाई कर्मचाऱ्यांचे नाव खराब करू नका. जय महाराष्ट्र. धन्यवाद.